डोंबिवली शहराची शान असणाऱ्या के व्ही पेंढारकरच्या कॉलेजचं उज्ज्वल नाव करण्यासाठी अनेक प्रोफेसर असतील, त्यांनी आपल्या जीवाचं रान केलं. अनेक आदिवासी समाज असेल, आगरी समाज असेल, त्यांच्या मुलांना अक्षरशः त्यांनी घडवलं आणि समाजात एक मानाचं स्थान मिळवून दिलं. मात्र आज त्याच प्राध्यापकांना अर्धनग्न अवस्थेमध्ये आपल्या हक्कासाठी नाही तर समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी अर्धनग्न अवस्थेमध्ये आंदोलन करायला लागत आहेत. ही डोंबिवली सांस्कृतिक डोंबिवलीसाठी खेदाची बाब नाही का? होय, मी बोलत आहे त्याच के व्ही पेंढारकर ज्या प्राध्यापकांचा आज साखळी उपोषणाचा तब्बल नववा दिवस आहे. सांस्कृतिक शहर म्हणवणाऱ्या डोंबिवलीमध्ये या प्राध्यापकांसाठी धावून कोण जात आहेत? अक्षरशः बघ्याची भूमिका घेत आहेत. एकीकडे के व्ही पेंढारकर कॉलेजने कोट्यावधी रुपयांची मालमत्ता जमा केली आहे. अक्षरशः सरकारने त्यांना एक रुपया भाडे तत्वावर या जागा दिल्या होत्या की समाजासाठी ही संस्था काम करेल आणि अनेक वर्ष तब्बल पंचेचाळीस वर्ष या संस्थेने प्रामाणिकपणे काम सुद्धा केले आहेत. मात्र वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी या संचालक मंडळाच्या अध्यक्षांना झालंय तरी काय असा प्रश्न आता डोंबिवलीकरांना पडल्याशिवाय राहणार नाही. आणखी कसली हाव या अध्यक्षांना आहेत त्या हवे हव्यासापोटी समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक जो विद्यार्थी डोंबिवलीची शान आहेत, आपल्या संपूर्ण देशामध्ये अनेक विद्यार्थी कलाकार या कॉलेजनी घडवले आहेत, अशा कॉलेजला मातीत घालायला निघालेल्या अध्यक्षांना म्हणायचं तरी काय? खरं तर सरकारने अनेक अटी आणि शर्तींवर यांना या जागा दिलेल्या असतात, मात्र त्याच के व्ही पेंढारकरच्या मागे अनेक वर्षांपासून एक खाजगी जिम चालवली जाते आणि त्याचं उत्पन्न अक्षरशः कॉलेजच्या गल्ल्यामध्ये जातं. मात्र विद्यार्थ्यांसाठी त्यांचा कोणताही फायदा होताना आजपर्यंत दिसत नाहीत. इतकंच काय तर आपण बघू शकता माझ्या मागे जे मिलापनगरमध्ये तब्बल आठ ते दहा एकरचा प्लॉट आहे, आपण बघू शकता, जो विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी मैदान म्हणून सरकारने अलॉट केलं होतं. मात्र त्या मैदानावर आज हायफाय क्लब, अत्यंत उच्च लोकांसाठी क्लब दिला जातो आणि तिथे आठ ते दहा लाख रुपये घेऊन मेंबरशिप दिली जाते. त्यामुळे या विद्यार्थ्यांना साधा एक दिवस इथे प्रवेशसुद्धा दिला नाही की तुमच्यासाठी जे मैदान राखीव आहेत त्याचं झालंय काय हे सुद्धा कॉलेजने त्या विद्यार्थ्यांना कळवलं आहे की नाही. त्यामुळे या मैदानावर खाजगी क्लब उभारून ज्या पद्धतीने पेंढारकरचे अध्यक्ष गल्ला जमा करण्याच्या मागे लागले आहेत, तर दुसरीकडे जे सर्वसामान्य घरातील विद्यार्थी आहेत त्यातून काही खेळाडू घडावे यासाठी खरं तर सरकारने त्यांना हे मैदान दिलं होतं, मात्र तसं काही न करता ही प्रॉपर्टी स्वतःच्या मालकीची करून त्यावर हवा तसा क्लब उभारणी करून लाखो रुपयांचं कलेक्शन हे उच्च प्रभू लोकांकडून घेतलं जातं. मात्र सर्वसामान्य ज्या विद्यार्थ्यांसाठी ही जागा मिळाली होती त्यांचं झालं काय हे सरकारला सुद्धा विचारायला वेळ नाही का, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. जिथे हा क्लब उभारला आहे, जिथे सरकारकडून जवळपास दोनशे गुंठ्यांपेक्षा जास्त मोठी जागा मैदानासाठी घेतली आहे, त्या परिसरामध्ये एक गुंठा एक ते दीड कोटी रुपयाला जवळपास विकला जातो. दोनशे गुंठ्यांपेक्षा जास्त जागा आज या कॉलेजने बळकावली आहे, ज्याचा ज्या उद्देशासाठी खरं ही जागा घेतली होती त्या विद्यार्थ्यांना त्यांचा कुठेही फायदा होत नाही. मात्र वैयक्तिक फायदा इतका मोठा करत असताना सुद्धा यांची लालच थांबलेली नाही, यांना कॉलेजसुद्धा बंद करायचं आहे. त्यामुळे अशा लालची अध्यक्षांचं नेमकं करायचं काय? या सांस्कृतिक शहरामध्ये या कॉलेजच्या अध्यक्षांची मनमानी सरकार थांबवणार का? या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते व एकेकाळी त्याच संस्थेमध्ये कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या बंडू पाटील यांच्याशी आम्ही संवाद साधला असता काय त्यांनी प्रतिक्रिया दिली बघूया आपण. हा जो प्रकार चालला याबद्दल आपण काय सांगाल?
पेंढारकर कॉलेजबद्दल सांगायचं म्हटलं तर या कॉलेजला जो अनुदान जो आहे तो विना अनुदान करण्यासाठी जो इथले जे कोणी व्यवस्थापन असतील त्यांनी जो घाट घातलेला आहे तो अतिशय वाईट गोष्ट आहे ती. कारण आता शिक्षण क्षेत्र हा जो आहे या शिक्षण क्षेत्र या माध्यमातून, या कॉलेजच्या माध्यमातून या डोंबिवलीमध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोक शिकलेले आहेत सर. ते सत्तर टक्के लोक आता जवळजवळ त्यांची तिसरी पिढी या डोंबिवलीतली शिकत आहे. आणि या कॉलेजला अनुदान मिळण्यासाठी स्वर्गीय रामभाऊ कापसे असतील, दाजी दातार साहेब असतील, डॉक्टर उपासनी साहेब असतील, पेंढारकर साहेब असतील, या लोकांनी अनेक वेळा खेटे घालून हा अनुदान मिळवलेला आहे. आणि अनुदान एवढ्यासाठी मिळाला का या भागातले जे काही गोरगरीब गरजू विद्यार्थी आहेत, काही कामगारांची मुलं आहेत, काही इथले शेतकऱ्यांची मुलं आहेत, खेडेगाव गावातून येणारी काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना चांगल्यापैकी शिक्षण मिळावं आणि कमीत कमी पैशामध्ये शिकता यावं याच्यासाठी हा अनुदान मिळण्यासाठी आपले रामभाऊ कापसे साहेबांनी प्रयत्न केले. आणि असे असताना हे व्यवस्थापन जे आहे म्हणजे प्रभाकर देसाई असतील, ह्यांनी जो घाट घातलेला आहे हे बंद करण्याचा, तो अतिशय म्हणजे खेदजनक गोष्ट आहे. ही सर्वच म्हणजे डोंबिवलीचं शिक्षण क्षेत्र म्हणजे डोंबिवलीचं एक पेंढारकर कॉलेज म्हणजे हृदय आहे, या हृदयालाच हात घातलेला हा विषय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या सगळ्या थरातून सगळ्या भागातून या विषयासंदर्भात असंतोष निर्माण झालेला आहे. आणखी काय सांगायचं म्हटलं तर आज या पेंढारकर कॉलेजमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि आम्ही कोर्टामध्ये दिलेलं आहे. आज कामगारांना आणि प्रोफेसर लोकांना सांगतात ते का जा तुम्हाला काय बोलायचं असेल, तुम्हाला पगार वगैरे संदर्भात काय म्हटलं म्हणायचं असेल तर तुम्हाला कोर्टा कोर्टाशी बोला, मी तुमच्याशी काय बोलत नाही. हा किती मोठा अन्याय आहे. आज दोन दोन महिने झाले कामगारांना पगार नाही, कित्येक लोकांचे सेवानिवृत्त होऊन सुद्धा त्यांना पेन्शन नाही आहे, कित्येक लोकांना त्यांचं सर्व्हिस मिळाली नाही. हा किती मोठा अन्याय चाललेला आहे. अक्षरशः <coughs> म्हणजे या भागामध्ये शिक्षणाचा खेळखंडोबा चाललेला आहे. आता स तुम्हाला सांगितल्याप्रमाणे का या ठिकाणी जे डॉक्टरेट कॉलेज डॉक्टरेट प्रोफेसर असतील, जे पी एच डी झालेले प्रोफेसर असतील, यांचा अनुभवाचा जो उपयोग या विद्यार्थ्यांना व्हायचा तर तो हे करून आता जे अनक्वालिफाईड आहेत म्हणजे ज्यांचं शिक्षणाचा दर्जा कमी आहे अशी लोक इथे शिक्षक शिक्षक म्हणून नेमाचा त्यांचा प्रयत्न आहे आणि ते पण थोडे दिवस थांबतात, पंधरा दिवस शिकवतात आणि दुसरे पुन्हा नेमतात. अशा पद्धतीने फार मोठा खेळखंडोबा चाललेला आहे. आता आपण बघूया, कारण डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार आहेत, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांनी सुद्धा या बाबतीत लक्ष घातलेलं आहे. आता मला असं वाटतं या दोन दिवसामध्ये या संदर्भात मंत्रालयामध्ये मिटिंगसुद्धा होणार आहे. तर अशा या सर्व गोष्टी आहेत ना त्या फार वरच्या लेवलला गेलेल्या आहेत. कारण काय हा जो नेहमी सांगत असतो का नाही हे न्यायप्रविष्ट आहे, हे कोर्टामध्ये आहे, आणि मग असं असताना तू तुम्ही असं का करता, का तुमची मनमानी इथे चालवलेली आहे.
त्यामुळे डोंबिवलीकरांनो अजूनही वेळ गेलेली नाही. ही जबाबदारी फक्त प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांचीच नाही तर या सांस्कृतिक शहरामध्ये राहणाऱ्या प्रत्येक डोंबिवलीकरांची, प्रत्येक राजकीय नेते व सामाजिक कार्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की हा जो डाव पेंढारकर कॉलेज हडप करण्याचा जो अध्यक्षांनी उचललेला विडा आहे त्याला हाणून पाडण्यासाठी प्रत्येक नागरिकाने समोर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे.